सुभाष बापू यांच्या नेतृत्व खाली राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक डिक्लेअर केलेला आहे शरद चंद्र पक्षाची काय भूमिका असणार आहे आमची आधीपासून भूमिका आहे कुठल्याही ती साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा काही राजकीय विषय नाही त्याच्यामुळे बापूंचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे त्यामुळे कैलासाची यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं होत तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब अनेक सहा दशक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आणि देशात काम करत आहेत आणि जातक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे या सगळ्याची सुरुवात ही जातक कुटुंबाने केली त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद घेऊन तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत तुमची भूमिका काय असणार आहे कारण कार्यकर्ते असं म्हणत आहेत की आम्ही आम्ही आहोत लढायची इच्छा आहे पण जर जसा इंदापूरला मग हर्षवर्धन भाऊंचे कारखाने असतील आता पृथ्वीराज बापूंनी जो, जो निर्णय घेतला तसा सोमेश्वर आणि जर माळेगाव साठी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला तर माझ्याकडून त्याचं स्वागतच होईल माझी एवढीच विनंती राहील की सगळ्यांना एकत्र घेऊन जा नेतृत्व कधी होत जेव्हा आपल्या शेत आणि हे काही राजकीय विषय नाही कुठलं लोकसभा नाही विधानसभा नाही जिल्हा परिषद काही नाही ही सहकार चळवळ आहे ही चळवळ आहे ही राजनीती नाही आणि या सहकार चळवळीमध्ये त्याचा मालक कोण आहे तर त्याचा केंद्रबिंदू मालक हा शेतकरी ज्यांनी या काळ्या मातीशी इमान आहे त्या शेतकऱ्यासाठी आम्ही कुणाबरोबर ही एकत्र चांगलं का, एक का एक काम माझी एकच अट आहे की जो कोणी शेतकऱ्याचा हितचिंतक असेल त्याच्याबरोबर आम्ही एकत्र काम करायची आमची सगळ्यांची तयारी आहे तरी तुम्ही आता असं म्हणाला की चांगलं काम खरं तर माळेगाव सहकारी आरोप झालेले आहेत आणि छत्रपती हेच तर अस्वस्थ करणार आहे म्हणून मी स्पेसिफिकली सांगितलं की माझी अपेक्षा आहे आणि बापू इथे बसते त्यांच्या समोरच म्हणते माझी बापूंकडून खूप अपेक्षा आहेत अपेक्षा कुणाकडे असतात ज्याच्यावर विश्वास आणि प्रेम असते त्याच्याच कडून आपण अपेक्षा ठेवतो त्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते जेव्हा इथे चेअरमन होतील तेव्हा पुढच्या पाच वर्षामध्ये आणि साखर कारखान्याची आण बाण आणि शान त्यांच्या वडिलांनी जे धोरण ठरवलं होतं तोच विचारांचा आणि कामाचा वारसा बापू पुढे आज तरी पूर्वी पूर्ण विषय उद्या बापू एकंदरीत बापूंनी जी सर्वपक्षीय मुलगा घेतली याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा समजा पक्षाचा विषयच नाही मी तुम्हाला सांगते आदरणीय पवार साहेबांचे आणि बापूंचे अतिशय जिवाळ्याचे अनेक दशकांचे संबंध आहेत आणि अनेक अनेक आम्ही राजकीय आमचे वेळा मतभेद झाले असतील पण आम्ही राजकीय आमचे मतभेद कधी आमच्या वैयक्तिक नात्यात ना पवार कुटुंबांनी ना त्याचं कुटुंबांनी कधीच आणून दिलेत कारण का हे आमचं सोशल काम आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांबद्दल आम्ही एकत्र येणं ह्याच्यापेक्षा गोड बातमी नाही मला विचारायचं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर सगळ्यांनी आपले मतभेद ठेवून बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून पुन्हा पुन्हा शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून म्हणतो त्यामुळे पक्ष वगैरे हा विषय नाही इथे ते आम्ही माणुसकीच्या नात्याने काहीतरी चांगलं व्हावं आणि जे काही झालं त्याच्या मला उणी धुणी काढण्यासाठी मी उणी धुणी काढून काय गेल्या कारखान्यात काय बदल होणार आहे का नाही होणार